नमस्कार, चला आज करूया लिंबूचं गोड लोणचं. आता हे लोणचं जे आहे ना, हे आपण दोन प्रकारे करणार आहोत. ते कसं ते व्हिडिओमध्ये बघूयात. हे लोणचं वर्षानुवर्ष छान राहते, काळवंडेल पण याची टेस्ट बदलत नाही आणि हे जितकं जुनं झालं तितकं हे आयुर्वेदिक औषध पण तयार होते. आता हे दोन लोणचे कसे करायचे चला तर बघूयात ना.
बघा, हे पंचवीस लिंबू आपण घेतलेत, याचं आपल्याला गोड लोणचं करायचं आहे. याच्यामधले पंधरा लिंब मी कापून घेईल. हे स्वच्छ धुवून पुसून घ्यायचे. हे घरचे लिंब आहेत त्यामुळे काही लहान काही मोठे, त्यापैकी काही लिंबाचं म्हणजे पंचवीस लिंबाचं मी गोड लोणचं करते. पूर्ण पंचवीस लिंब आपल्याला कापून घ्यायचे नाही आहेत. आता याच्यामधले जे डागलेले लिंब आहेत बघा, हे असे असतात ना, याचा रस पिळूया, हे बाजूला करूयात. याच्यामधले दहा लिंब मी बाजूला करेल, याचा रस पिळायचा आहे. रस पिळण्यासाठी शक्यतो डागलेले जे लिंब असतात ते बाजूला करायचे. बघा आता, आणि हे पंधरा जे लिंब आहेत हे पंधरा लिंब मी कापून घेणार आहे. याचे आपल्याला छोटे छोटे काप करायचे आहेत आणि दहा लिंबाचा आपण रस पिळणार आहोत. लिंबू आधी आडवं कापायचं, असे छोटे छोटे काप करून घ्यायचे आहेत आपल्याला. बिया जेवढ्या जमतील तेवढ्या शक्यतो बाहेर काढायच्या, कारण खाताना कडसर लागतात बिया. आता सगळे लिंब आपण कापून घेऊयात. लोणच्यासाठी शक्यतो ना पातळ सालीचं लिंबू निवडायचं जर तुम्ही विकत घेत असाल तर. जर अंगणात असेल तर मग तुम्हा तुमच्याकडे जे असतील ते वापरायचे. आता हे लिंबू जे आहेत हे अंगणातले आहेत त्यामुळे थोडे जाड छिलट्याचे आहेत, परंतु घरचे असल्यामुळे हे ताजे आहेत आणि रसाळ आहेत. पण हे अशा प्रकारे आता आपण सगळ्या फोडी करून घेऊयात.
आणि आता हे जे उरलेले दहा लिंब जे आहेत याचे अर्धे अर्धे काप करून घ्यायचे आणि याचा रस आपल्याला पिळून घ्यायचा आहे. हा रस जो पिळलेला आहे हा आपल्याला लोणच्यामध्ये ओतायचा आहे आणि ही जे सालं निघतात हे आपल्याला फेकायचे नाही आहे, याचं आपण दुसरं लोणचं करूयात. रस बाजूला ठेवू आणि आता ह्या फोडी ज्या आहेत ह्या मोजून घेऊयात. एक वाटं घेते मी, त्याच्यामध्ये ह्या फोडी मोजून घ्यायच्यात आणि याच्या दीडपट आपल्याला साखर घालायची. एक मोठं पातेलं किंवा एखादं मोठं भांडं घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये ह्या फोडी टाकायच्या आणि मग साखर मिक्स करायला आपल्याला सुटेबल जाईल. आधी एक वाटं साखर घालते मी बघा, आणि परत आणखी अर्धं वाटं. आता याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे चार चमचे मीठ. साखर याच्यासाठी जास्त घालायची आहे की आपण गोड लोणचं करतोय आणि मीठ फक्त चवीपुरतं टाकायचं आहे आपल्याला. आणि हा जो रस काढून आपण ठेवला आहे हा याच्यामध्ये ओतून द्यायचा. या साखरेला छान पाणी सुटेस्तोवर याला मुरू द्यायचं, साधारण दोन दिवस याला असंच झाकून ठेवायचं. मग साखरेचं पाणी झालं की याला आपण उकळी आणूयात. बघा, हा रस ओतल्यामुळे ह्या साखरेचं पाणी व्हायला लागलं लगेच. छोट्या भांड्यात पण आपल्या सगळ्या पोळी मावल्यात. आता याला झाकून ठेवूयात.
आणि आता हे जे सालं आहेत हे फेकायचे नाही, याला पण आपण उपयोगी आणूयात. याचे बारीक काप करून याच्यामध्ये गूळ घातला याचं पण छान लोणचं होते. गूळ घाला किंवा साखर घाला, सालं पण उपयोगी येतात किंवा तुम्ही कुकरमध्ये टाकायला पण ठेवू शकता.
याचे असे काप करून घ्यायचे आणि याला कुकरमध्ये किंवा स्टीमरमध्ये वाफवून घ्यायचे आणि मग याला आपण मिक्सरमध्ये काढू.
तीन ते चार शिट्ट्या काढून घ्यायच्या, म्हणजे हे मऊ होतात छान छान मऊ झाले आहेत हे. आता याला मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. मिक्सरमध्ये बारीक करताना बघा, ही एखादी जरी बी असली ना, ही काढून टाकायची. बियामुळे काय होते की लोणचं आपलं करसड होते. याला थोडं थोडं करून दोनदा काढूयात आपण. बघा याला मिक्सरमध्ये ना पल्स मोडवर चालू बंद चालू बंद करत असं थोडंसं क्रश करून घ्यायचं. आता याला आपण मोजून घेऊयात. एक वाटी आपला गर भरला आहे हा, तर एक वाटीच आपल्याला त्याच्यामध्ये साखर घालायची. आता एका पातेल्यामध्ये तेवढीच साखर आपल्याला घालायची आहे. हा गर याच्यामध्ये मिक्स करायचा. आता याच्यामध्ये लिंबूचा रस खूप जास्त नाही, त्यामुळे साखर जास्त घालायची आवश्यकता पण नाही आहे, कारण रसच जास्त आंबट असतो. हे साखर याच्यामध्ये मेल्ट करून घ्यायची आपल्याला. साखर चांगली पाकावर येईस्तोवर याला फिरवायचं आहे आपल्याला, म्हणजे लोणचं आपलं वर्षभर राहिलं तरी खराब होणार नाही. एकदा पाक झाला की लोणचं छान टिकेल आपलं. छान असे चार पाच उकळ्या काढून घ्यायच्या, म्हणजे आपल्या साखरेचा पाक होतो छान. आता याच्यामध्ये घालायचं आपल्याला एक चमचा लाल तिखट आणि चवीपुरतं मीठ, म्हणजे एक चमचा मीठ घालते मी. बघा आपल्या साखरेचा छान पाक झाला आहे. आता याला आपण बंद करूयात. गॅस बंद करायचा आहे. घरात जे तिखट आहे ते तुम्ही टाकू शकता. अगदी छान लाल रंग हवा असेल तर तुम्ही काश्मीरी लाल मिरची जी मिळते त्याचं तिखट घालू शकता. हे घट्ट झालं की याला छानसा रांग लाल रंग येतो. सालाचं लोणचं तयार. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याला किसून घेऊ शकता सालांना किंवा आणखी बारीक करून घेऊ शकता. आता हे गार झालं की आपण बरणीमध्ये भरूयात.
हे लोणचं आपल्याला ताबडतोब खायला उपयोगी पडते, याला जास्त मुरू द्यायची आवश्यकता नसते. आता आपण बघूयात आपल्या फोडी, त्याच्या साखरेचं पाणी झालं आहे का ते बघूयात. याला एकदा ढवळून घ्यायचं, कारण तळाला थोडीफार साखर तशीच असते, ती मिक्स होण्यासाठी एकदा ढवळून घ्यायचं. आणि याच्यामध्ये एक चमचा लाल तिखट घालते मी. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घाला. जर चांगला रंग हवा असेल तर तुम्ही बाजारात जी मिळते काश्मीरी लाल मिर्च ते पण तुम्ही टाकू शकता. आता याला ठेवूया गॅसवर. सुरुवातीला गॅस थोडा हाय ठेवा आणि उकळी आली की मात्र कमी करा, कारण हे उतू जात असते.
साधारण चार पाच उकळ्या काढून घ्यायच्या आपल्याला. पंधरा ते वीस मिनटं आपल्याला हे उकळून घ्यायचं आहे. फोडी सगळ्या नरम पडल्यात आणि आता याला आपण बंद करूयात. उरलेल्या ज्या फोडी आहेत त्या गरम पाकामध्ये आपोआप नरम होतील.
बघा, हे छान प्रत्येक फोड मुरली याची आणि हे छान पाकावर आलं आहे लोणचं. आता याला आपण गॅस बंद करून देऊया आणि झाकून ठेवते मी याला. थोडा वेळ याला असंच राहू देऊ आणि हे छान गार झालं की मग याला आपण बरणीमध्ये भरूयात. याला मुरू द्यायचं आहे, कारण हे जे सालं जे आहे त्याचे हे कडक होतात, तर हे मुरायला थोडा वेळ घेतील आणि एकदा मुरले की मग एक नंबर लोणचं तयार. आता आपण गॅस बंद करून देऊ आणि याला गार होऊ देऊयात. असं छान चटपटीत लोणचं आपण घरच्या घरी तयार करू शकतो. विकतचं आणण्यापेक्षा ना लोणचे वेगवेगळ्या प्रकारचे आपण घरी करू शकतो. लिंबूचं आंबट लोणचं, तिखट लोणचं, गोड लोणचं, सालाचं लोणचं, अनेक प्रकारे आपण वेगवेगळी लोणचं करू शकतो.
बघा, आपलं लोणचं तयार आहे छान. आता हे खायसाठी रेडी झालं आहे. दोन्ही बरण्यांमधलं याला मुरायला थोडा वेळ लागतो. बघा, जे आपण सालाचं केलं ना ते ताबडतोब खाऊ शकतो आपण, आणि हे जे आहे हे थोडं मुरायला वेळ घेते. एखाद महिना तुम्हाला याला असंच ठेवावं लागेल तेव्हा हे खाण्यायोग्य होते. पण एकदा छान झालं ना की खूप छान लागते हे लोणचं.